अब्दुललाट येथे पंचायत समितीला निवेदन. अब्दुललाट अब्दुललाट येथील अनुसूचित जाती नवबौद्ध यांच्या निधीवर डल्ला मारणाऱ्या व अतिक्रमण करणाऱ्या सरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, कंत्राटदार व पंचायत समिती अभियंता यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे व आम्हाला न्याय मिळावे या मागणीचे निवेदन आज पंचायत समितीला देण्यात आले. अब्दुललाट येथे दलित वस्ती सुधार योजनेच्या अंतर्गत 5 लाखाची RCC गटार दलित वस्तीमध्ये मंजूर झाली होती. हे काम अनुसूचित जाती व नवबौद्धा यांच्या ठिकाणी करावयाचे असते. अनुसूचित जाती नवबौद्धा यांचा हक्क मारण्याचे पाप सरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, अभियंता, कंत्राटदार यांच्या संगनमताने केले आहे. वारंवार सूचना करून सुद्धा या लोकांनी हे पाप केले आहे. म्हणून गावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी आमचा हक्क आम्हाला परत मिळावा व दोषींवर गुन्हा दाखल व्हावा, तसेच कंत्राटदारचे लायसन रद्द व्हावे, पैसे वसूल व्हावे अशा मागणीचे दिनांक 10/1/2025 रोजी निदर्शने नोंदवणार व ठिय्या मांडून बसणार अशा पद्धतीचे निवेदन गटविकास अधिकारी यांना देण्यात आले. गटविकास अधिकारी मुख्यमंत्री यांच्या दौऱ्यामुळे भेटू शकले नाहीत, म्हणून हे निवेदन टपाला देऊन आंदोलन करणार अशी भूमिका मांडण्यात आली. तालुक्यासह जिल्ह्यातील अनेक गावांना आवाहन करण्यात आले की आपल्या हक्काचं दुसरा कोणी खात आहे, म्हणून हा अनुसूचित जाती नवबौद्धांचा हक्क मागण्यासाठी येत्या 10 तारखेला सर्वांनी संघटितपणे अनुसूचित जाती नवबौद्ध लोकांनी यावे असे आवाहन करत आहे. आणि या प्रशासनाला जाग आणण्यासाठी, हक्क मारणाऱ्यांचा बुरका फाडण्यासाठी, न्याय मिळवण्यासाठी आपणाला ठिय्या मांडून बसायचा आहे आणि न्याय मिळवून घ्यायचा आहे, अशा आशयाचे आवाहन यावेळी करण्यात आले. निवेदनावरती सतीश कुरणे, संदीप मोहिते, मिलिंद कुरणे, किरण कुरणे, प्रसाद, राजू कांबळे, अभिनंदन कांबळे, राजेंद्र प्रधान, सुनील भोसले यांच्या सह्या आहेत.